येळकोट येळकोट
आता याच्यानंतरची
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
याच्यानंतर जी मी घोषणा करणार आहे ती अत्यंत खतरनाक आहे. बऱ्याच वेळा आपण उपोषणाला बसतो, घेतल्याशिवाय उठणार नाही म्हणतो, पण या वेळेस सांगतो, यावेळेस उठणार तर नाहीच नाही, पण ज्या क्षणी ह्याच्यापैकी एकाचीही तब्येत बिघडायला लागली त्या कोपऱ्यामध्ये काही वस्तू आणून आम्ही ठेवणार आहे. मला माऊलीने सांगितले, त्यामुळे त्या वस्तू मी आज जाहीर नाही करणार, बरोबर आहे का? पण ती वस्तू एवढी खतरनाक असणार आहे की ह्या पाच लेकरांपैकी ज्याचा पहिला जीव जाईल त्याला स्वतःच्या मांडीवर घेऊन मी जिवंत अग्निसमाधी घेणार आहे. आणि म्हणून आता मी तुम्हाला सांगतोय, हे वाक्य धनगराच्या घराघरात पोचवा. ज्यांचा वारसा सांगता, खरंच त्यांचे वारसदार म्हणून असा कोण माणूस आहे रे तुमच्यापैकी ज्याला असं वाटतं की ही संख्या, ही संघटन, हा आपला परफॉर्मन्स, हे आपल्या सगळ्या ऍक्टिव्हिटी, हे सगळं बघितल्यानंतर आपल्या पूर्वजांना, मल्हार बाबांना, मातोश्रींना किती दुःख होत असेल. ज्या मातोश्रींनी घरातली चोवीस माणसं गेल्यानंतर सत्तावीस वर्ष राज्य केलं आणि सांगितलं की इथल्या प्रत्येक घटनेला, चांगल्या आणि वाईट घटनेला मी जबाबदार आहे. परमेश्वराच्या दरबारामध्ये जर माझ्याकडून एखादी चुकी चुकीची घटना या राजसत्तेच्या जीवावरती झाली तर मला जबाब द्यावा लागेल. आणि म्हणून मातोश्री सांगून गेल्या, ज्याच्या मनगटात बळ, बुद्धी आहे आणि चातुर्य आहे तो लोकाभिमुख राजा बनू शकतो. तेवढी गोष्ट फक्त मातोश्रीच्या नंतर छत्रपती यशवंत राजांनी सिद्ध करून दाखवली. अरे दोन दोनशे वर्ष झालं ही आदिवासी धनगर जमात रंडकी आहे, तुमच्यात एक मर्द नाही आहे, तुम्हाला नेता नाही, स्वातंत्र्यानंतर तर नाहीच नाही, त्याच्या अगोदर मी सव्वाशे वर्ष नाही, नपुंसक आहोत आपण.
इथून वाघाचे बछडे जन्माला घालायचे का नाही? स्वातंत्र्याच्या अगोदर राज्य कसं करायचं जायचं? तोफांचे, उंटांचे, हत्तींचे, घोड्यांचे कळप पायदळ घोडदळ घेऊन जायचं, लढाई करायची, मारायची माणसं कापायची, जायचं, राज्य करायचं. होतो ना राजे आपण, होताना छप्पन्न जिल्ह्याची सुभेदारी. स्वातंत्र्य आलं आणि सगळ्यात वाटोळं धनगरांचं झालं.